सर्वात आधी आपल्याला नॉर्मल बाहीचं cutting करून घ्यायचं आहे आणि अस्तर लावून तयार करून घेतलेली आहे बाही. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तीन इंच वरच्या साईडने मार्किंग करून तुम्हाला जेवढा त्रिकोण आखायचा तेवढा तुम्ही आखून घ्या. आता इथे मी शिवते आहे ते कशासाठी, तर तिथे आपल्याला कापायचं आहे आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक वेगवेगळं होऊ नये यासाठी मी इथे आधी शिवून घेतलं आणि नंतर कापून घेतलं. आता जो कट केलेला पार्ट होता त्याला पण शिवून घ्यायचा आहे, त्याचा उपयोग आपल्याला पुढे होणार आहे. अशा पद्धतीचं हे पाव मीटरचं मी फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्ही हे साडीमधूनही काढू शकता. याला मी इस्त्री करून घेतली व्यवस्थित. डबल फोल्ड केलं. डबल फोल्ड केल्यानंतर याची साडे चौदा येते आहे विड्थ म्हणजे रुंदी, आणि उंची आपली येते आहे जेवढा आपण कट केला होता पार्ट त्यापेक्षा एक इंच खालून वरून जास्त आली पाहिजे. अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. दोन बाही, त्यामुळे दोन हिरवे कापड मी कट केलेले आहे. आता मेन बाही जी आहे त्यावरती जो त्रिकोण कट केला होता त्यावरती आपल्याला कॅनव्हासची पट्टी जोडून घ्यायची आहे, कारण तो भाग जाड राहावा, व्यवस्थित राहावा म्हणून. नेहमी आपण गळ्याला जसं कॅनव्हास लावतो अगदी त्याच पद्धतीने इथे सुद्धा कॅनव्हास cutting करून आपल्याला फॅब्रिक त्याच्यावर चिकटवून ते जोडून घ्यायचं आहे नेहमीप्रमाणे. दोन बाह्या आहे म्हणून मी ते दोन कट करून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण गळ्याला कॅनव्हास लावतो अगदी सेम तसंच लावून घेणार आहे, बाकी काही त्यामध्ये फरक नाही आहे. हिरवा कापड जो घेतला होता तो मी पुन्हा एकदा चेक करणार की त्या त्रिकोणी कटपेक्षा जास्त आहे ना. तर मध्यभाग मी इथे मार्किंग करून घेतला आहे छोटासा कट लावून. त्या मध्यभागापासून आपल्याला दोन दोन इंचावरती खुणा करून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूला दोन दोन इंचाचा खुणा केल्यावर जो मध्यभाग आहे तिथे आपल्याला दोन्ही साईडने चुण्या एकत्रित आणायच्या आहेत, जशा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतायत. चुण्या आपण थोड्या थोड्या अंतरावर करतो, पण इथे मध्यभागावरती मी आणून सोडते सगळ्या चुण्या.
एक एक भाग करायचा आहे, नाहीतर जेवढ्या आपण केल्या चुना त्या सगळ्या सटकून जातील. आधी एक आणि मग नंतर दुसरी साईड अशा पद्धतीने करून एक शिलाई करून घ्यायची. आता वरच्या बाजूने जसं बाहीवरती त्रिकोणावरती भाग जास्ती होता, तर जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं तसं अगदी बारीक बारीक एक एक सेंटीमीटरच्या अंतरावरती मी त्या चुन्या ठेवून अशा पद्धतीने त्याला शिवून घेतलेलं आहे. सेम तसंच आधी एक साईड मग दुसरी साईड, म्हणजे आपल्याला व्यवस्थित एकसारखं मिळतं, गडबड घाई गोंधळ होत नाही, फिनिशिंग चांगली दिसते. हे आपलं पॅच रेडी आहे. आता हा त्रिकोणी भाग जो आपण बाजूला ठेवला होता तो त्यावरती ठेवायचा आहे, त्यापेक्षा एक एक इंच खालीवर एक्स्ट्रा आपलं झालं पाहिजे. आता मेन बाही जी आहे ती या पॅचवर ठेवायची आणि चेक करून घ्यायचं की आपलं बरोबर आहे का. इथे पिन्स लावून घ्यायच्या आणि त्रिकोण भागावर शिलाई करून घ्यायची. शिलाई व्यवस्थित करून घेतल्यानंतर जो त्रिकोणी भाग आहे तो पुन्हा ठेवायचा आणि शिलाई करून घ्यायची. जर तुम्हाला फुगा हवा असेल, खांद्याच्या इथे बाहीला फुगा हवा असेल तर तुम्ही एक ते दीड इंच वरून तो भाग, त्रिकोणी भाग जो आहे तो वरून घेऊ शकता. आणि तो भाग तुम्ही बाही कट करताना, मेन जेव्हा बाही कट करणार ना स्टार्टिंगला एकदम जी मी दाखवली तिथेच तुम्हाला घ्यायचा आहे. इथे आता चुण्या आहेत त्यामुळे तो थोडासा फुगवटा येतो, जास्त फुगवटा हवा असेल तर तुम्ही जसं मी सांगितलं तुम्हाला फुगा बाहीला आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो, ते तुम्ही घेऊ शकता. आता इथे मोती लावून घ्यायचे आहे. इथे मोतीची साईज जरा छोटी झालेली आहे, तर तुम्ही थोडेसे मोठे मोती घ्या जे लांबूनही दिसतील.
तर माझ्याकडे जे अवेलेबल होते, अर्जंट blouse होतं, जे अवेलेबल होते माझ्याकडे घरामध्ये तेच मी लावून घेतलेले आहे. तुम्ही थोडी मोठी साईज घेऊ शकता, ज्यामुळे जी डिझाईन आहे ती अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल. इथे तुम्ही बटन, पॅच, असं खड्यांचं पॅच वगैरे तुम्ही इथे लावू शकता. बॅक साईडनेही अशी दिसते. संपूर्ण आपले रेडी आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.